माझ्या तमाम मराठी बहिणी भावांनो, आज पान भरून भरून संविधानाचा खून, लोकशाहीचा खून असे पान भरून भरून जाहिराती मी वाचतोय. आणीबाणीची 50 वर्षे पुरी झाली त्याला. इंदिराजींनी लादलेली आणीबाणी वाईट होती याच्यात काही वाद नाही, त्याच्यात आम्ही आणीबाणीला सपोर्ट करतच नाही. पण इंदिरा गांधींना आणीबाणी का आणावी लागली याचा इतिहास थोडा आपण समजून घेतला पाहिजे. की तशी तर बहुजन समाजावर आणीबाणी हजारो वर्ष आहे. आमच्या लाखा लाखाच्या सभासुद्धा कोणी दाखवत नाही, ना टीव्ही दाखवतोय ना वर्तमानपत्र दाखवतोय. परंतु आपण आता आज ह्या आणीबाणीवर बोलू की इंदिरा गांधींनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं, सगळ्या संस्थानिकांच्या पर्क बंद केल्या, सर्व जमीनदारांच्या जमिनी लोकांना वाटण्यात, त्यांचा 20 कलमी कार्यक्रम वाचा तुम्ही. त्यांनी सर्व जमीनदाराच्या जमिनी गरिबांना वाटण्याचा प्रयत्न केला. त्यांनी खऱ्या अर्थाने संविधान राबवण्याला सुरुवात केली होती. संविधानाचा जो मुख्य पिलर आहे 3, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही. अरे इंदिराजी शिकलेल्या होत्या, नेहरूंच्या तालमीत वाढलेल्या होत्या, त्या अशा अनपढ नव्हत्या, अशा विषारी संघाच्या अवतीभोवती जगलेल्या नव्हत्या. त्यांना जाणीव होती की या देशातला एक मोठा वर्ग आहे ज्याला आपल्याला न्याय द्यायचा आहे आणि जो वर्ग विखुरलेला आहे त्याच्यासाठी आपल्याला न्याय द्यायचा, म्हणून त्यांनी आणीबाणी आणली. तेव्हा त्याच्या अगोदर काय झालं होतं, ज्या दिवशी आणीबाणी आणली त्या दिवशीच दिवसभर रामलीला मैदानावर सभा होती. जयप्रकाश नारायणांना माहिती नव्हतं, जसं हा बोगस हजारेंना माहिती नाही त्यांना कोण नाचवत होतं, तसं जयप्रकाश नारायणचं आंदोलन हे सगळं RSSच्या कार्यकर्त्यांनी कॅप्चर केलं होतं. आणि रेल्वे बंद, मिलिटरीला आव्हान, पोलीसला आव्हान, सरकारविरुद्ध तुम्ही जा म्हणून. याच्यापेक्षा अराजकता काय असते? रेल्वेतलं बॉम्ब वगैरे, जॉर्ज फर्नांडिसची कहाणी तुम्हाला माहिती नाही. तेव्हा अशा या, आणि हे कशा करता, या समाजवाद्यांचा केवळ नेहरू गांधी फॅमिलीला विरोध होता, द्वेष होता. खरं म्हणजे समाजवाद्यांनी काँग्रेसमध्ये राहून काँग्रेसला डावीकडे न्यायला पाहिजे होतं, तर ते न करता हे बाहेर आले आणि यांना जनसंघाने साथ दिली, त्यावेळच्या RSSने साथ दिली आणि ते JPचं आंदोलन उभं राहिलं. हजारेचं आंदोलन कोणी उभं केलं होतं? RSSनेच उभं केलं. कोण होतं केजरीवाल? कोण होते ती पोलीस बाई, मला आता आठवत नाही तिचं नाव, एनिवे किरण बेदी. तर या सगळ्या गोष्टींचा आम्हाला आवाका नाही. म्हणजे अगदी मुसलमानांच्या मौलवीला पण आवाका नाही संघ काय आहे किंवा ब्राह्मणवाद काय आहे. ज्यांच्या तत्वज्ञानातच आहे की ते देशाचे मालक आहेत आणि आम्ही सगळे फक्त दोन वेळच्या जेवणाचे अधिकारी आहोत. हे संघाची आयडिओलॉजी आहे, टिळकांची आयडिओलॉजी आहे, सावरकरची आयडिओलॉजी आहे. त्या सगळ्यांनी त्यावेळेस संसदेवर मोर्चा नेला इंदिरा गांधीच्या काळात. या सगळ्या शंकराचार्यांनी गायीचं संरक्षण करा म्हणून संसदेत घुसले. म्हणजे इंदिरा गांधींना राज्यच करू द्यायचं नाही अशा प्रकारची जर भूमिका घेतली तर इंदिरा गांधींना पर्याय काय होता? आणि त्यांचा हेतू या सगळ्या धर्मांध, जात्यांध, देशद्रोही शक्तींना थांबवणे होतं. यांच्या हातात देश जाता कामा नये अशी त्यांची इच्छा होती, म्हणून त्यांनी आणीबाणी आणली. आणि त्या आणीबाणीत काय केलं? आज जी 11 वर्ष घोषित आणीबाणी आहे, आज सेक्युलरिझमचा संबंध नाही, समाजवादाचा संबंध नाही, डेमोक्रेसीचा अजिबात नाही, संविधानाला हातच लावायचं नाही आणि त्या आणीबाणीवर लिहायचं, त्या आणीबाणीवर बोलायचं, त्या आणीबाणीचा प्रचार करायचा. मी तर म्हणतो की काँग्रेसवाले काय कुठं झोपले तेच कळत नाही की त्यांनी इंदिरा गांधींची आणीबाणी डिफेंड करायला पाहिजे, घराघरात जाऊन त्यांनी सांगायला पाहिजे की ती आणीबाणी काय होती. आजही तुम्ही जर कोणी वेळ काढला तर मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही इंदिराजीने आणीबाणीच्या काळात दिलेला 20 कलमी कार्यक्रम बघा. भूमिहीनांना जर कलेक्टरने जमीन दिली नाही त्याची बदली करा अशी ऑर्डर आहे, किंवा गरिबांचं काम झालं नाही तर त्या अधिकाऱ्यावर तक्रार करा अशा ऑर्डर आहेत. आज काय आहे? मी तर म्हणतो की इंदिरा गांधीची किंवा पंडित जवाहरलाल नेहरूची यांची मोदीची तुलनाच होऊ शकत नाही. अरे त्या घराण्याचा त्याग बघा, मोतीलाल नेहरूपासून त्यांनी सगळी संपत्ती काँग्रेसला दिली पहिल्यांदा मोतीलाल नेहरूने. पंडित नेहरूने आपली सगळी संपत्ती, त्यावेळेची 300 कोटी संपत्ती देशाला दिली.
अशा या घराण्याचा त्याग आहे. यांनी स्वातंत्र्य आंदोलनाला ज्यांनी विरोध केला ते सत्तेवर बसलेले आहेत. संविधान विरोध, तिरंगा विरोध, बाबासाहेबांचे पुतळे जाळले, महात्मा गांधीचा खून केला. देशात फक्त अराजक माजवणारी जमात आज सत्तेवर आहे. आणि या जमातीला म्हणजे महात्मा गांधीचा खून म्हणे सगळा खोटा इतिहास. पहिली गोष्ट म्हणजे की महात्मा गांधीला म्हणे पाकिस्ताननं 55 कुठे दिलवून मारलं. आमचं माझं माझं भाषा तुकारामाची आहे. या हरामखोरांनी 34 साली पहिल्यांदा गांधीला मारण्याचा प्रयत्न केला पुण्यात. बॉम्ब टाकला, तो भोपटकरच्या गाडीवर पडला म्हणून, आणि तो रॉ बॉम्ब होता, त्यामुळे त्याला फार नुकसान झालं नाही. परंतु यांनी कायम गांधीचे 7 वेळा अटेम्प्ट केले, त्यावेळेस पाकिस्तान भारत संबंधही नव्हता. तुमच्या गळी खोटा उतरा इतिहास उतरवून तुम्हाला गुमराह करायचं. आता मोदीचा जर तुम्ही जर सगळा इतिहास उदर लिहिला बदलला आहे तर मोदीचा काळा इतिहास कोण लिहिणार? आणि कुठल्याही पक्ष, जाती, धर्माचे नेते संघाची खरी ओळख समाजापुढे मांडायला तयार नाही. मी 1976 पासून सांगतो की आमच्या दुःखाचं मूळ या देशातला ब्राह्मणवाद आहे आणि संघाची विषारी विचारसरणी आहे. आजही मी तुम्हाला सांगतो की आणीबाणी घोषित आणि आणीबाणी अघोषित याच्यात हजारो पटीचा फरक आहे. आज आम्ही मुक्तपणे बोलू शकत नाही. आज आम्हाला सगळ्या प्रकारची बंधनं आहेत. आमच्या मागे पोलीस लागलेले आहेत. आमचे सगळे फोन रेकॉर्ड होतात. ती काय आणीबाणी त्यावेळी अशी होती काय? आणि एवढंच करून थांबत नाहीत, तर त्यावेळी लाख 1.5 लाख लोक जेलमध्ये होते आणीबाणीत. आता किती लाख आहे कोण सांगू शकतं का? कोणाला माहिती आहे का? सगळे दलित मुस्लिमांची पोरं जेलमध्ये आहेत. मला एल्गार परिषदेचा अनुभव आहे. एल्गार परिषदेचा नॅक्सलाईटचा बिलकुल संबंध नाही आमचा. आम्हाला अर्बन नॅक्सलाईट ठरवलं, मी आणि न्यायमूर्ती सावंत. आणि आमच्या नावाने जे लोक आत आहेत, सडून मेले. फादर स्टेनचं काय झालं? वरियाचं काय काय झालं? आणि हे सगळे लोक असे कुजून मारले त्यांनी का? त्यामुळे यांच्या काळात जेलमध्ये जाणं सुद्धा भीतीचं आहे की हे जेलमध्ये घेतल्यानंतर तो तिकडे गुजरातचा इतिहास आहे, तुम्ही गुजरात फाईल्स वाचा. गुजरात फाईल्समध्ये त्यांनी केलेलं स्टिंग ऑपरेशन आहे राणा आयुबने. ते गुजरात फाईल्स वाचल्यावर तुम्हाला कळेल की ह्या जोडीने गुजरातमध्ये काय केलं. त्यामुळे आम्ही 2002 पासून सांगत होतो. आणि जस्टिस सावंत आणि जस्टिस कृष्णा अय्यरने, त्यांचा आयोग होता तिस्ता सेटलवाडने नेमलेला जनता आयोग होता, त्यांनी सांगितलं की मोदी आणि त्यांचे मित्र यांच्यावर मास मर्डरचा गुन्हा भरला पाहिजे, केस केली पाहिजे आणि त्यांना त्यांच्या जीवनात कुठल्याही परिस्थितीत कुठल्याही संविधानिक पदावर बसवता कामा नये. त्यावेळी काँग्रेसमध्ये पण आजही आहेत <coughs> RSSचे स्लीपर सेल, <coughs> त्यांनी मोदीला मदत केली आणि त्यात कुठल्याही प्रकारे मोदीला दोषीच लागू दिली नाही. <coughs> खरे जर तपास झाले तर हे सगळं बाहेर येतं. तेव्हा माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की आजची आणीबाणी ही इंदिरा गांधीच्या आणीपेक्षा हजारो पट वाईट आहे. आमच्या सगळ्या बाजूनी मुस्कटदाबी आहे आणि आम्हाला सगळीकडून कॉर्नर केलेलं आहे बहुजन समाजाला. आणि बहुजन समाजावर तर मी म्हणतो की हजारो वर्ष आणीबाणी. तेव्हा या कुठल्या आणीबाणीची गोष्ट करतात? अरे, यांनी जेलमध्ये गेल्यावर यांनी माफी मागितली, इंदिरा गांधीला दुर्गा म्हटलं, देवरसने पत्र लिहिलं, नानाजी देशमुखने मध्यस्थी केली. हे सगळ्या ज्या आणीबाणीच्या गोष्टी आहेत याच्यात यांनी काय केलं? आणि यांना आता पेन्शन देत आहेत, 10-10 हजार आणि 20-20 हजार रुपये पेन्शन देतात. हे जेलमध्ये गेले हे सत्य आहे. 10-12 महिने 18 महिने जेलमध्ये राहिले, पण आम्ही 11 वर्ष जेलमध्ये आहे ना, त्याचं काय? आणि आम्ही हजारो वर्ष ब्राह्मणवादाच्या जेलमध्ये आहोत. स्वर्ग नरक 33 कोटी देव, त्यामुळे आम्हाला स्वतंत्र विचार करायला शिक्षणापासूनच बंद केली तर काय करणार? फुले काय म्हणत होते? ब्राह्मणांचं कसब. शाहू काय म्हणत होते की ब्राह्मणाच्या कळपात तुम्ही जाऊ नका, ते तुम्हाला वेडं करून सोडतील. प्रबोधनकार ठाकरे काय म्हणत होते की जो ब्राह्मणांच्या कळपात जातो तो आमचा दुश्मन आहे. त्या प्रबोधनकार ठाकरे असतील, फौज महात्मा ज्योतिबा फुले असतील, छत्रपती शाहू असतील, शिवाजी महाराजांचं काय केलं, संभाजी महाराजांचं काय केलं? सगळीकडे यांची गद्दारीचा इतिहास आहे, आजही तेच करतात. तेव्हा मी सर्वांना विनंती करीन की जरा स्वतःच्या विचाराने चाला, यांच्या जाहिरातीवर जाऊ नका, यांना यांच्या कुठल्याही अपप्रचाराला भूलथापा भुलून जाऊ नका. ताबडतोब सावरा आणि आम्हाला सर्वांना मिळून ही सगळी राज्यकर्त्यांची, आमचे जस्टिस सावंत म्हणायचे की भाजप पक्ष नाहीये, ती आपत्ती आहे, ही खरोखर देशाला आलेली आपत्ती आहे. जय भीम, जय शिवराय, जय भारत.